कल्याण स्टेशन परिसरात रिक्षा चालकांचा गोंधळ. स्टेशन परिसरात रस्त्याच्या मधोमध रिक्षा लावून केली ट्रॅफिक जाम. कल्याण स्टेशन परिसरात आज रिक्षा चालकांमुळे गोंधळाची आणि तणावाची परिस्थिती निर्माण झाली. कल्याण स्टेशन परिसरात स्मार्ट सिटी अंतर्गत विविध विकास कामे सुरू आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी रिक्षांना नो एंट्री आणि रिक्षा चालकांचे स्टँड काढून टाकण्यात आलेत. मात्र हे स्टँड काढल्याने व्यवसायावर याचा परिणाम होतोय असे रिक्षा चालकांचे म्हणणे आहे.
आज आमच्या पोटापाणीवर प्रश्न उचललेत. आम्हाला स्मार्ट सिटीच्या नावावर हे लोक आमच्यावर अत्याचार करतायत. आम्हाला उभे राहण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी जागा नाही आहे कल्याण स्टेशन परिसरात, कारण का तिथे 3 स्टँड या लोकांनी बंद केले. बस डेपोच्या समोरचे 3 स्टँड या लोकांनी बंद केलेत. आमचा त्याच्या कामामध्ये काहीच अडथळा नाही. आमचा नुसता एकच प्रश्न आहे, आम्ही व्यवसाय करण्यासाठी कुठे उभा राहायचा?
शिवाय रिक्षा चालक स्टेशन परिसरात प्रवेश करत असल्याने पोलिसांकडून त्यांच्यावर कार्यवाही केली जाते. त्यामुळे संतप्त झालेल्या रिक्षा चालकांनी आज सकाळी 11 वाजेच्या सुमारास स्टेशन परिसरात मुख्य रस्त्याच्या मधोमध रिक्षा लावून रस्ता बंद केला. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. यामुळे मोठा वाद निर्माण झाला. तसेच गोंधळाचे आणि तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे.
आपण सगळे जाणतात की कल्याण रेल्वे स्टेशन या ठिकाणी स्मार्ट सिटीचं सॅटीचं काम चालू आहे आणि त्या दृष्टीने आम्ही काही वन वेचे निर्णय घेतलेले आहेत. लोकांच्या जनतेच्या वाहतुकीच्या दृष्टीने वाहतूक सुरळीत आम्ही जो नियम राबवल्यापासून वाहतूक सुरळीत चालू आहे, परंतु काही जे अनऑथराईज स्टँड आहेत, जे रिक्षा चालतात त्यांना रिक्षा परिसरात, स्टेशनच्या परिसरात गाड्या उभ्या करतात आणि त्यांची मागणी आहे की आम्हाला जागा द्या, परंतु रिक्षा उभ्या राहिल्यामुळे जनतेची नाराजी आहे. आम्ही त्याच्यावर कारवाई करणार आणि जेणेकरून वाहतूक सुरळीत राहणार.
Deepak Bagul, Maharashtra crime spot news प्रतिनिधी, कल्याण.